अवैध उत्खनन करणारे 3 टिप्पर व 1 JCB पकडले. बुलढाण्याचे तहसीलदार विठ्ठल कुमरे यांची भडगाव शिवारात धडक कारवाई. बुलढाणा तालुक्यात गौण खनिज माफियांनी अनेक ठिकाणी शासकीय व खाजगी जमिनीतून मुरुमाचे अवैध उत्खनन करण्याचा जणू सपाटाच लावलेला आहे. गौण खनिजाचे अवैध उत्खनन होत असल्याची माहिती स्थानिक महसूल कर्मचाऱ्यांना असताना देखील ते अर्थपूर्ण कारणाने याकडे दुर्लक्ष करीत आहेत. मात्र भडगाव शिवारात खाजगी जमिनीतून विनापरवानगी अवैध उत्खनन होत असल्याची गुप्त माहिती बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांना मिळताच त्यांनी आज 3 मेला दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास आपल्या पथकासह सदर ठिकाणी धाड टाकून 3 टिप्पर व 1 JCB पकडले आहे. या धडक कारवाईमुळे धाड परिसरातील गौण खनिज माफियांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. बुलढाणा तालुक्यातील धाड परिसरात अवैध गौण खनिज उत्खननाचे प्रमाण अधिक आहे. खाजगी वापरासाठी मुरुमाचे उत्खनन तर केले जातेच, परंतु रस्त्यांच्या कामासाठी सुद्धा शासकीय ठेकेदार अशाच प्रकारे विनापरवाना मुरुमाचे उत्खनन करून विनापरवाना वाहतूक करीत आहेत. आज शुक्रवारी बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांना माहिती मिळाली की भडगाव शिवारातील रस्त्याच्या कडेला गट क्रमांक 226 मध्ये असलेल्या टेकडीमध्ये मुरुमाचे उत्खनन करून अवैध वाहतूक केली जात आहे. तात्काळ तहसीलदार कुमरे यांनी मंडळ अधिकारी सदानंद हिवाळे, कोतवाल सुनील रामेकर, सुरक्षा रक्षक गजानन शिरतापे व चालक अशोक देवकर या पथकाला सोबत घेऊन धाड टाकली असता त्या ठिकाणी JCBने मुरुमाचे उत्खनन सुरू होते व त्या ठिकाणी 3 टिप्परने अवैध वाहतूक केली जात होती. या पथकाने तिन्ही टिप्पर व JCB जप्त करून धाड पोलीस ठाण्यात आणून जमा केले आहे. अवैध उत्खनन करून हे मुरुम कुंबेफळ येथील रस्त्याच्या कामाला नेले जात असल्याची माहिती समोर आली असून सदर वाहने जालना येथील पप्पू आनंद यांचे असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान बुलढाणा तालुक्यात कोणीही गौण खनिजाचे अवैध उत्खनन करू नये. जर कोणी अवैध उत्खनन करताना आढळून आले तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी दिला आहे.